ही आपली आकृती आहे अशा प्रकारची. ठीक आहे. अशा प्रकारची आपली आकृती आहे. याच्यामध्ये तुला नंबर सांगते, 0 ते 9, 0 ते 9 पर्यंत नंबर आहेत आकृतीचे आणि भाग A B C D आणि F असे भाग आहेत जे तो आपल्याला आकार द्यायचे हे. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 0 ते 1 काय उंची प्लस 1 सेंटीमीटर घ्यायचंय. किती? उंची प्लस 1 सेंटीमीटर. तर मी डाव्या हाताकडून उजव्या हाताकडे टाकते माप आधी. ठीक आहे. इथे मी सरळ लाईन मारून घेते एका पेपरवर. ठीक आहे. उंची प्लस 1 सेंटीमीटर किती घ्यायचे? आपली उंची आहे बाहीची किती आहे तुझी बाहीची उंची? 11. बाही लांबी किती आहे? 10 सेंटीमीटर. ओके. आपल्याला 10 सेंटीमीटर बाही लांबी, 10 प्लस 1 किती झाले?
11.
11. ओके. 0 ते 1, 0 ते 2 3 सेंटीमीटर फिक्स माप आहे. किती? 3 सेंटीमीटर. आता हे 11 जे 0 ते 1 घेतले हे 2 जाग्यांवर घ्यायचं. किती? 2 जाग्यांवर. ओके. आणि हेही 3 सेंटीमीटर 2 जाग्यांवर घ्यायचं आणि सरळ पट्टीने लाईन मारून घ्यायची. काय केले? सरळ पट्टीने लाईन मारून घेतली. ओके. आता 0 ते 2 पर्यंत आपण माप टाकलं. ठीक आहे. हे दिसतंय का तुला? पेनने लिहिते मी म्हणजे जेणेकरून दिसेल. ठीक आहे. आता हे लक्षात आलंय तुझ्या? नक्की? आता आपल्याला 0 ते 2 झालं, 0 ते 3 टाकायचं. 0 ते 3 किती? दंडघेराच्या निम्मे प्लस 3.5 सेंटीमीटर. किती?
3.5.
दंडघेर किती तुझा? 30.
हो.
30च्या निम्म 15, 15 3.5
15, 16, 17, 7.5, 18.5.
18.5. ठीक आहे. हे 18.5 इथं नंबर दिला आपण 3.
0 ते 3, 0 ते 3 नंबर दिला. ठीक आहे. आता इथे किती घेतलंय? 18, सॉरी 18.5. दंडघेराच्या निम्मे प्लस 3.5. हे असं दोन जागेवर मार्किंग करतेय मी. किती? दोन जागेवर. तर हे दोन जागे मार्किंग केले कशासाठी? सरळ लाईन येण्यासाठी. आता 3 ते 4, काय? 3 ते 4, छातीचा 12वा, छाती किती? 88, 88चा 12वा किती आहे? 7. 3 ते 4. ठीक आहे. आता इथपर्यंत तुला कळालं. 4 ते 5 सिलाई मार्जिन तुला किती घ्यायची तेवढी घेऊ शकते. 4 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर या 6 सेंटीमीटर, सॉरी 3 सेंटीमीटर. 4 ते 5. ठीक आहे. 5चा पॉइंट फक्त मी टाकून ठेवलाय, मी लाईन मारली नाहीये. ओके. आता 1 ते 6 दंड घेराच्या निम्मे. दंड घेर तुझा 30 आहे, 30च्या निम्मे 15. 1 ते 6 दंड घेराच्या निम्मे. पुढं 6 ते 7 सिलाई मार्जिन. काय? सिलाई मार्जिन. मी इथे 4 ते 5, 4 सेंटीमीटर घेतल्यामुळं मी 6 ते 7 ही 4 सेंटीमीटर घेतीये. आता 2 ते 8 दंड घेराच्या निम्मे प्लस 1 सेंटीमीटर. ठीक आहे. 2 ते 8 झालं. आता 8 ते 9 जेवढी वर सिलाई मार्जिन टाकलेली तेवढीच घेते मी. ठीक आहे. एवढं कळालंय नक्की? 8 ते 9. आता आपल्याला 4, 6 आणि 8 जोडायचे. काय? 4, 6 आणि 8 जोडणे. तसेच 5, 7 आणि 9 जोडणे. ठीक आहे. 4 ते 5 जोडणे.
एवढं लक्षात आले? वाचून टाकलं तर सगळं कळतं, असं कळत नाही. हे बघ आता, तर इथपर्यंत लक्षात ठेवलंस बरोबर. आता मी काय करते बघ, लाईन मारून घेते एक 0 ते 4 एक लाईन मारून घेते. ठीक आहे. आता ह्याचे आपल्याला 4 भाग करायचे, ते कसे करायचे? हे एक भाग झाला बरोबर. हे पूर्ण उचललं 4 पर्यंत नेलं बरोबर. हे 2 भाग झाले. किती झाले? परत हे उचललं, परत 4 पर्यंत नेलं. प्रॉपर आपल्याला मापाचे भाग होतात. किती झाले? हे झाले 4 भाग आपले, 1 2 3 आणि 4. आता ह्या भागाला पहिल्या नंबरला ए नंबर द्यायचा आहे. किती?
ए.
ए. सेकंडला बी आणि थर्डला सी. आता एवढं लक्षात आलं, 4 भाग किती सोपे आहेत करायला. हे बाहेर कुठेही शिकवत नाहीत. हे 4 भाग करून घेतले आपण, काय केलं, फोल्ड मारून फक्त 4 भाग केले, ते दिसतात डायरेक्ट 1 2 3 आणि 4. ठीक आहे. तुला प्रॉब्लेम असेल तर विचार, संकोच करू नको. आता 3 भाग 4 भाग केले, त्यांना नंबर दिले आपण पॉइंट. 4 भाग केले 1 2 3 आणि 4. ते पॉइंट किती तयार झाले? 3, ए बी आणि सी. ओके. आता 4 भाग करून 3 पॉइंट तयार झाले आपले एक सारखे. ठीक आहे. ते कसे केले तुला दाखवलं मी. ए ते डी. आता इथे बघ, ए बी आणि सी हे पॉइंट फिक्स माप येतं, 4 भाग केलेले ते माप आले. तर आता आपल्याला डी नंबर द्यायचा आहे. ठीक आहे. ए ते डी काय सांगितलंय? 1 सेंटीमीटर वर.
वर.
कुठं? ह्या लाईनवर वर.
हा.
किती?
1 सेंटीमीटर.
1 सेंटीमीटर आहे का? 1 सेंटीमीटर. ठीक आहे. ह्या पॉइंटला डी नंबर द्यायचा आहे. काय?
डी.
डी. ई नंबर द्यायचा आहे, जो आकृतीत बघून आपल्याला द्यायचा आहे, हा नंबर द्यायचा आहे. ठीक आहे. आपण डी नंबर दिला, नाही कळायला आकृती बघायची, समोर ठेवायची. आता डी नंबर द्यायचा, काय सांगितलंय? आकृतीपासून 1.5 सेंटीमीटर खाली, डी नंबर पासून, पॉइंट पासून 1.5 सेंटीमीटर खाली.
हा.
ओके. बी ते ई किती? आकृतीपासून 1.5 सेंटीमीटर खाली. ज्या पॉइंट आहे आपला बी, बी पासून 1.5 सेंटीमीटर खाली. डी चा पॉइंट कसा दिलाय आपण? 1 सेंटीमीटर वर. ठीक आहे. आता तुला आकाराचा प्रॉब्लेम येतोय, इकडे बघ. आता इथे पण काय केलं आपण? 1 सेंटीमीटर वर दिला. आता इथे 1 सेंटीमीटर आपल्याला खाली द्यायचा आहे.
आता एवढं लक्षात आलंय तुझ्या काय? आता आपल्याला सी ते ई 1 सेंटीमीटर खाली, ठीक आहे. आता बी ते एफ 1.5 सेंटीमीटर खाली, किती? 1.5. आता 0 डी आणि बी ला आकार द्यायचा आपल्याला. काय करायचंय? 0 डी आणि बी आकार देणे. ठीक आहे, एवढं लक्षात येईल. आता तो आकार कसा द्यायचा? हे बघ, इथून 0 पासून सुरुवात करायची, डी चा 1 सेंटीमीटरचा वर घेतलेला पॉइंट आणि इथे बी ला जोडायचं. किती सोपा आहे आकार. आता बी ते ई आणि 4 हा पण आकार देऊन घ्यायचा. बी ई आणि 4. ओके, आता आपल्याला ए एफ आणि ई हा आकार द्यायचा आहे. याला काय म्हणतात? बाहीचा दुसरा आकार. हे बघ, आता हा आकार वरचा कसा दिलाय? ह्या ग्रोथने दिलाय आपण. हा कसा दिलाय? ह्या ग्रोथने दिलाय. ठीक आहे. आता हा आकार ए एफ आणि ई, ईच्या थोडस 1.5 सेंटीमीटर पुढे न्यायचा आहे हा आकार. ठीक आहे, हा प्रॉपरच द्यायचा आकार. ए एफ आणि ई हा बाहीचा दुसरा आकार. हे प्रॉपर आपल्या बाहीचे आकार झाले. आता मी हे फाटून नाही म्हणून मी कॅनव्हास. बर, आपल्याला आता हे आकार सगळे टोटली देऊन झालेत आपले. कुठले? 0 ते 9.
0 ते 9 आकार टोटली देऊन झालेले असते. आता आपल्याला हे कट करायचे. ते कट कसे करायचे? कात्री घेते का? तर याच्यामध्ये आपल्याला कट करायचे. आधी काय कट करायचंय? आउटलाईन, बाहेरचे आकार. हे लक्षात ठेव. आता बाहीचे बाहेरचे आकार कोणते येत? हे आपण बाहीचे आकार कापून घेतले. जर आपली बाही लांबी 8 सेंटीमीटर, 9 सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा कमी असेल तर हा एकच आकार देतात, हा दुसरा आकार देत नाहीत. ओके. आता जे मी शिकवलंय ना तुला, ते जर तू फॉलो केलंस ना, कधीच बाहीचा आकार चुकणार नाही. हे बघ, तर दुसरा आकार ही मी कापून घेते. ही आपली बाही झाली. ह्याला बघ, एक खड्ड्याचा आकार दिसतोय, हा आपण नंतर कापलेला. ही जी बाजू आहे ही समोरच्या साईडला लावतात ब्लाऊजला, ठीक आहे, आणि ही पाठीमागच्या साईडला. हे कंटिन्यू लक्षात ठेवायचं. पॉइंट जसे शिकवले तसे जर फॉलो केले तर कुठेही बाही चुकत नाही. हे आपलं आज फायनल कटिंग झालं.